हे पहा आमचे पक्के मेंबर सांजुरा वाहणारे. पीठ आहे का हो? मला वाटलं सांजुराच वाहू राहिल्या. ठेवा चला पीठ. हे पहा इकडं का सर मामा आलेले आहेत. बांगड्या भरायला सुरुवात पण झाली आहे. महिला मंडळांनी काही बांगड्या भरल्या आहेत, काही भरायच्या बाकी आहेत. नमस्कार महिला मंडळ. हा इकडे पण बघा, इकडे आता चालू झाली आहे पुऱ्या लाटायची तयारी. सांजुरा आलेला आहे, पीठ आलेलं आहे, पोळपाट लाटणे आले, कोरडं पीठ आलेलं आहे. अजून बरेच महिला मंडळ. चला पुऱ्या लाटायला स्थानापन्न व्हा. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. हे बघा इकडे चालू झाली आहे आता पुऱ्यांची तयारी, पुऱ्या वगैरे लाटायला. हे बघा आमची नवरीबाई पण रेडी झालेली आहे. आता नवरीबाईला चुडा जो आहे तो घ्यायचा आहे हातामध्ये, घालून नाही घेणार आहे कारण चुडा जो आहे तो आम्ही हळदीच्या वेळेस घालणार आहे, की नाही? तर कशी दिसते आमची नवरीबाई? मस्त दिसते ना? आज जरा नवरी वाटत, शॉपिंग करून करून दमून गेलं. तर चला आता सुरुवात झालेली आहे. बघा इकडे मस्त आता महिला मंडळ जे आहे त्यांनी पुऱ्या बिऱ्या लाटायला सुरुवात केलेली आहे. इकडे कासार मामा जे आहेत ते बांगड्या भरायला बसले. रुपा तुम्ही घ्या आता चुडा एकदा.
नाही ना, अजून आहे ना इथले सगळे.
हातात घे, हातात घे. हा असं. मी वाहत होते हळदी कुंकू, कुंकवात पडला मोती, भरतराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा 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 वा. मामी मामी मामीची सून येते. हो झालं का? घ्या गोळ्या. आणि ते पण घ्या. तुम्ही गोळ्या करा ना, म्हणजे आम्हाला कमी पडतंय गोळे.
घ्यावा बाई घ्यावा माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, पांडुरंगा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा, पांडुरंगा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. गोळ घागर ग सईबाई ग बाई, संगे रुक्मिणीला घ्यावा बाई घ्यावा घ्यावा बाई घ्यावा, संगे रुक्मिणीला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, विष्णू देवा तुम्ही यावा बाई यावा यावा बाई यावा, विष्णू देवा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. गोळ घागर ग सईबाई ग बाई, संगे लक्ष्मीला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा, संगे लक्ष्मीला घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, स्वामी समर्थ तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. स्वामी समर्थ तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
फिरकी आणावी लागेल.
गोळ घागराचे ग सईबाई ग बाई, संगे शेवे करी घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
तिला म्हटलं संगीता हो, एवढं मोठं अहो, लय मोठं एवढं.
संगे शेवे करी घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा बाई घ्यावा.
हो ना, केवढं मोठं आहे. तिला तेच म्हटलं, तू सांग त्यांना पवनला, तू
माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, शंकर देवा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा. शंकर देवा तुम्ही यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
बघा,
गोळ घागराचे ग सईबाई ग बाई, पार्वती घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा.
लय जाड झाली हो. हा हो ना, त्यांनी दिली ना. गोळा कमीच घ्या, लय जाडी झाली.
संगे पार्वती घ्यावा बाई घ्यावा
मी नाही केली हो.
कान्हा गोकुळात घाल धिंगाणा ग, गोकुळात घाल धिंगाणा, गोकुळात घाल धिंगाणा ग, गोकुळात घाल धिंगाणा. कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा ग, कोणी म्हणे यशोदेचा. बाई ग यशोदे तुझा बाळ कान्हा कृष्ण कान्हा, गोकुळात घाली धिंगाणा ग, गोकुळात घाली धिंगाणा, गोकुळात घाली धिंगाणा ग, गोकुळात घाली धिंगाणा. हे पहा मंडळी, पुऱ्या ज्या आहेत त्या आता आवरत आलेल्या आहेत. सांजुरा पण आमचा आता उरकलाच आहे जवळपास. पुऱ्या पण होत आलेल्या आहेत. आणि या बाजूला इकडं चालू आहे पुऱ्या तळायचं काम. हे पहा मस्त तशाच आहेत. इकडं कसं शहराकडं वेगवेगळ्या पद्धतीच्या पुऱ्या केल्या जातात, आपल्या गावासारख्या नाही. काही काही दोन दोन लाटून त्याच्यामध्ये सांजुरा भरला आहे आणि काही काही आपल्यासारखं उंडे भरून केलेलं आहे. हे पहा इकडं वधू पिता काय करू राहिले, गार झालेल्या तळलेल्या पुऱ्या काय भरून राहिले मामा कॅरेटमध्ये ना. भारी झाल्या पुऱ्या, मस्त पुऱ्या झाल्या.
इकडे घरामध्ये काय तयारी चालू आहे? घरात तयारी चालू आहे जेवणाची, भज्याची तयारी चालू आहे. हे पा, थोड्या वेळाने आता जेवली मंडळी पुऱ्या लाटायला आलेली होती, तेवढ्या सगळ्यांना जेवण आहे. तर मस्त भाजी बाई पिठलं केलेलं आहे ना, पिठलं भाकरी चपात्या भजे तळायचं काम चालू आहे. इकडे बाहेर आपल्या आता इकडे या ठिकाणी मी तुम्हाला दाखवली तर मस्त पुऱ्या बिऱ्या तळायचं काम चालू आहे. पुऱ्या झाल्या, आवरतच आल्या आता जवळपास. आणि इकडे लाटायच्या पण आवरत आलेल्या आहे. दादूची पण आता जागायची कॅपॅसिटी संपलेली, दादूला पण आली आहे झोप. हो हो, मम्माला बघितलं. हो हो हो.